साधारणपणे साडेसहाशे किलोमीटर हे अंतर आहे लातूर ते सुरत या दोन शहरांमधलं ऐन दिवाळीच्या तोंडावर सुरतच्या पाल पोलीस स्टेशनमधून सहा पोलिसांचं पथक साडेसहाशे किलोमीटर लांब असलेल्या लातूरमध्ये आलं होतं सलग तीन दिवस या पोलिसांकडून एका आरोपीचा माग काढला जात होता ठिकठिकाणी चौकशी केली जात होती सापळा रचला जात होता सुरतवरून आलेल्या पोलिसांच्या मदतीला लातूरचे पोलीस सुद्धा होते तीन दिवस सुरू असलेला तपास पूर्ण झाला आणि रविवारी रात्री एम आय डी सी पोलीस ठाण्याच्या हद्दीतून त्या आरोपीला अटक झाली अटक झाल्यावर गाडीत बसताना या आरोपीने मीडियाच्या कॅमेऱ्यांकडे बघून सांगितलं बॉसला अटक झालीये पत्रकारांनी आरोपी या आरोपीचा बाईट घेण्याचा प्रयत्न केला तेव्हा या आरोपीने झुकेगाने सालाची पुष्पाची स्टाईल केली आणि मग पोलिसांची गाडी निघाली या आरोपीचं नाव रणजित कासले बीड पोलीस दलातले बडतर्फ पोलीस अधिकारी रणजित कासले पण गुजरातच्या पोलिसांनी लातूरमध्ये येऊन तीन दिवस माग काढून रणजित कासलेंना अटक केली असं केलंय काय पाहूयात या व्हिडिओमधून नमस्कार मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय बोलबिडू आता मूळ मुद्दा म्हणजे थेट गुजरातचे पोलिस आले गुप्त पद्धतीनं कारवाई झाली असं नेमकं घडलं काय तर सुरतमध्ये पोलिसांनी काही गुन्हेगारांना अटक केली हे गुन्हेगार सुरत आणि आजूबाजूच्या भागात झालेल्या घरफोडीच्या प्रकरणांमध्ये संशयित होते पोलिसांनी या आरोपींची चौकशी केली आणि चौकशी दरम्यान या आरोपींनी रणजित कासले हे नाव घेतलं त्यानंतर पोलिसांनी तपास केला तेव्हा कासलेंनी या आरोपींना घरफोडी करण्यासाठी दरोडा टाकण्यासाठी आर्थिक आणि तांत्रिक मदत केल्याचा संशय पोलिसांना आला त्यानंतर कासले यांना ताब्यात घेण्यासाठी सुरत पोलिसांचं एक पथक तयार करण्यात आलं हे पथक लातूरमध्ये पोहोचलं तीन दिवस गुप्त कारवाई झाली आणि रविवारी उशिरा कासलेंना ताब्यात घेण्यात आलं यासाठी लातूर पोलिसांची सुद्धा मदत घेण्यात आली त्यानंतर लातूर एम आय डी सी पोलिस स्टेशनमध्ये कागदपत्रांची पूर्तता करून कासलेंना सुरतच्या पाल पोलीस स्टेशनमध्ये नेण्यात आलं गुजरात पोलिसांनी या अटकेची अधिकृतपणे पुष्टी केली असून काही बातम्यांनुसार कासलेंना न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली आहे मागच्या काही दिवसात गुजरातमधून घरफोडी जबरी चोरीच्या अनेक बातम्या समोर आल्या आहेत त्यात नेमक्या कुठल्या प्रकरणात कासलेंना अटक झाली हे स्पष्ट झालं नसलं तरी कासले यांनी घरफोडे आणि चोरी करणाऱ्या आरोपींना मदत केल्याचा संशय पोलिसांना आहे आता ही मदत त्यांनी महाराष्ट्रात राहून केली की ते स्वतः गुजरातला गेले होते घरफोडे करणाऱ्या आरोपींना आर्थिक मदत कशासाठी लागत होती आणि या प्रकरणात कासलेंचा नेमका कुठवर संबंध आहे या गोष्टी आता तपासातून समोर येणार आहेत गुजरात पोलिसांनी थेट लातूरमध्ये येऊन उचलल्यानं रणजित कासले हे नाव चर्चेत आलं असलं तरी या नावाची चर्चा होण्याची पहिलीच वेळ नाहीये याआधीसुद्धा कासलेंचे वेगवेगळे आरोप चर्चेत आले होते सोबतच त्यांना अटकसुद्धा झाली होती पण रणजित कासले आहेत कोण तर रणजित कासले हे बीडच्या सायबर पोलीस विभागात उपनिरीक्षक म्हणून कार्यरत होते तेव्हा ते एका गुन्ह्याचा तपास करण्यासाठी परराज्यात गेले होते तेव्हा वरिष्ठांची परवानगी न घेता परस्पर परराज्यात जाण्याप्रकरणी त्यांच्यावर ठपका ठेवण्यात आला सोबतच त्यांनी तपासासाठी परराज्यात जाऊन आरोपींसोबत पैशांची देवाणघेवाण केल्याचा आरोप सुद्धा त्यांच्यावर करण्यात आला होता त्यानंतर त्यांना पोलीस दलातून बडतर्फ करण्यात आलं कासले बडतर्फ झाले तेव्हा त्यांची फार चर्चा झाली नाही मात्र सेवेतून बाहेर पडल्यानंतर त्यांनी अनेक स्फोटक आरोप आणि दावे केले ज्याची फक्त बीडमध्येच नाही तर सगळ्या महाराष्ट्रात प्रचंड चर्चा झाली कासलेंनी सगळ्यात खळबळजनक आरोप केले ते परळीचे आमदार आणि माजी मंत्री धनंजय मुंडे यांच्यावर सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात आरोपी असलेला वाल्मिक कराड हा धनंजय मुंडेंचा निकटवर्तीय समजला जातो जेव्हा कराडचं प्रकरण त्याचे गुन्हे आणि त्याचे आणि मुंडेंचे संबंध चर्चेत होते तेव्हा रणजित कासलेंनी आपल्याला धनंजय मुंडे यांच्याकडून वाल्मिक कराडचं एन्काउंटर करण्याची ऑफर होती असा खळबळजनक आरोप केला होता आधी त्यांनी आपल्याला वाल्मिक कराडचं एन्काउंटर करण्यासाठी पन्नास कोटींची ऑफर मिळाली होती असा आरोप एका व्हिडिओमधून केला आणि त्यानंतर त्यांनी केलेल्या काही विधानांमुळे त्यांच्यावर अॅट्रॉसिटीचा गुन्हा दाखल झाला तेव्हा माध्यमांसमोर येत कासलींनी थेट मुंडेंनीच एन्काउंटरची ऑफर दिल्याचा दावा केला तेव्हा ते म्हणाले होते धनंजय मुंडे यांना आज वाल्मिक कराडा नको झाला होता कारण त्यांची काही अंडी पिल्ली कराड बाहेर काढणार होता तसं झालं असतं तर आज खुनाच्या प्रकरणात धनंजय मुंडे सह आरोपी झाले असते मुंडे यांना महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा खूप सपोर्ट आहे संतोष देशमुख प्रकरणात अनेक महत्वाचे पुरावे दाबण्यात आलेत त्यामुळे धनंजय मुंडे आता या प्रकरणात सह आरोपी होणार नाहीत असा दावा करत त्यांनी खळबळ उडवून दिली होती संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात फरार असलेला आरोपी कृष्णा आंधळेचा एन्काउंटर झाला आहे असा दावा सुद्धा कासलेंनी केला होता महत्त्वाचं म्हणजे कासलेंनी धनंजय मुंडे यांच्यावर केलेला हा एकमेव आरोप नव्हता तर विधानसभा निवडणुकीदरम्यान आपण परळी विधानसभा क्षेत्रात कार्यरत होतो तेव्हा आपण धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड यांच्या गाड्या पकडल्या होत्या पैशांच्या पेट्यासुद्धा पकडल्या होत्या असा आरोप कासले यांनी केला होता पुढे कासले यांनी परळीत ईव्हीएम घोटाळ्याचा आरोप सुद्धा केलेला विधानसभा निवडणुकीच्या मतदाना दिवशी संत बाळूमामा कन्स्ट्रक्शन कंपनीच्या नावाने माझ्या अकाउंटवर दहा लाख रुपये आले कारण परळीमध्ये जिथं ईव्हीएम होतं तिथं माझी ड्युटी होती ईव्हीएम मध्ये छेडछाड करण्यात येणार आहे त्यामुळे तुम्ही यापासून दूर राहा असं वाल्मिक कराडने मला सांगितलं लोकसभेवेळी मी बोगस मतदान होऊ दिलं नव्हतं विधानसभेवेळी धनंजय मुंडे यांची कॅश पकडली होती त्यामुळेच मला बाजूला करण्यात आलं मला वरून आराम करण्याची ऑर्डर आली आणि ईव्हीएमच्या ड्युटीमधून बाजूला करण्यात आलं त्यांच्या या आरोपांची राज्यभर चर्चा झाली अगदी निवडणूक आयोगापर्यंत हे प्रकरण गेलं पण तेव्हा निवडणूक आयोगाने पुढे येत मतदानावेळी कासले इलेक्शन ड्युटीवरच नसल्याचं स्पष्ट करत आरोप निराधार असल्याचं पुढे आणलं वाल्मिक कराडा फिल्म प्रोड्युसर असल्याचे त्याचं मुंबईला आलिशान ऑफिस असल्याचे आरोप सुद्धा कासले यांनी केले होते सोबतच त्यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासह अनेक नेत्यांवर गंभीर आरोप केले होते मराठा आंदोलनाला हजेरी सुद्धा लावली होती माध्यमांशी बोलताना रणजित कासले यांनी महाराष्ट्र पोलिसांना आपल्याला पकडून दाखवण्याचं चॅलेंज दिलं होतं मी सायबरमध्ये काम केलं आहे वीस वर्षांपासून पोलीस दलात कार्यरत आहे त्यांनी कितीही टीम दाखवून द्या मी कुणालाही भेटणार नाही मी रोज दोन गाड्या चेंज करतो इथून पुढे मी दोन कार दोन मोबाईल दोन आय एमई आय दोन राज्य सर्व काही चेंज करणार या सरकारने मला पकडून दाखवण्याचा प्रयत्न करायचा आणि मग बघायचं असा दावा केला होता पण काही दिवसांनी ते स्वतःच पुणे पोलिसांसमोर शरण आले त्यानंतर जामिनावर मुक्तता झाल्यावर स्वतःला बॉस म्हणून घेत ते सोशल मीडियावर वेगवेगळे व्हिडिओ टाकत होते आता गुजरात पोलिसांनी अटक केल्यावर सुद्धा बॉसला अटक झाली असं म्हणत त्यांनी पुष्पा स्टाईल ऍक्शन केली पण आता हा त्यांच्यावर दाखल झालेला आठवा गुन्हा ठरला आहे कासले यांचं गुजरातच्या दरोड्यात नेमकं काय कनेक्शन होतं आणि ते खरंच कुठल्या मोठ्या रॅकेटचा भाग आहेत का हे आता पोलिसांच्या तपासात समोर येणार आहे रणजित कासलेंना गुजरात पोलिसांनी लातूरमधून केलेल्या अटकेबद्दल तुम्हाला काय वाटतं तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी बोलबिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका